स्त्री ती असते जिच्याकडून पुरुषाला सुख, शांती आणि संसार मिळतो. पण जेव्हा ती स्त्री अहंकाराने भरते, तेव्हा संसाराचे पायच हलतात. माझं नाव अमोल आहे. मी एक सामान्य मध्यमवर्गीय घरातला मुलगा. माझं लग्न सुमनशी झालं. सुंदर, शिकलेली, हुशार आणि घरकामात निपुण अशी पत्नी मला मिळाली. माझे आई-वडील आनंदात होते. आता आमचा मुलगा सुखी आहे, आई म्हणायची. मलाही वाटलं, आता सगळं माझं परिपूर्ण आहे. लग्नाच्या चौथ्या वर्षी माझी आई निघून गेली. घरात पोकळी निर्माण झाली. वडीलसुद्धा आता शांत झाले आणि घराची सगळी जबाबदारी ही सुमनवर आली. ती सुरुवातीला सगळं व्यवस्थित करत होती, पण नंतर तिचं वागणं बदलू लागलं. ती वडिलांशी चिडचिड करू लागली होती. नेहमी काहीतरी कामं असतात, थोडं स्वतःसाठीही मला वेळ हवाय, असं ती म्हणू लागली. मी काहीतरी बोलायचो तर ती म्हणायची, तुमचे बाबा मला नोकर समजतात का? एका रात्री ऑफिसमधून उशिरा मी घरी आलो. बाबा टेबलजवळ बसले होते आणि सुमन मोबाईलवर सिरियल बघत होती. बाबा हळू आवाजात म्हणाले, सुमन बेटा, थोडं जेवण मिळेल का? ती रागानं म्हणाली, अजून आत्ताच हात धुतले, थांबा थोडं. अर्धा तास, मग एक तास झाला. शेवटी बाबांना स्वतःच भात व भाजी घेऊन घेतली. मी हे सर्व बघतच होतो, पण काहीच बोललो नाही. रात्री बाबा माझ्याकडे आले आणि म्हणाले, बेटा, मी काही मोठं मागत नाही. फक्त थोडा सन्मान. त्या रात्री मला झोपच आली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारी माथुर काका आले. त्यांनी बाबांना म्हटलं, भाऊ, माझं थोडं पत्र वाचून सांगाल का? बाबा चष्मा लावून त्यांच्या पत्राकडे पाहत होते. तेवढ्यात सुमन स्वयंपाकघरातून ओरडली, बाबा, आता तुमचं वाचनाचं नाटक थांबवा, माझे काम थांबतंय. माथुर काका गप्प झाले. बाबा हळूच म्हणाले, सुमन, थोडं हळू बोल, पाहुणे आहेत. ती कटाक्ष टाकून म्हणाली, तुमचं घर, तुमचे पाहुणे, पण काम तर माझे आहे. त्या दिवशी बाबा माझ्याकडे पाहून फक्त म्हणाले, बेटा, तुझ्या घरात मी आता पाहुणाच झालो आहे. माझं मन खूप तुटलं, पण शब्द माझे गप्प राहिले. तिसरा प्रसंग असा झाला, तो दिवस एक सकाळी सुमन आंघोळ करून बाहेर आली. ती फक्त टॉवेलवर होती. वडील समोरून जात होते. वडिलांनी नजर कशीबशी चुकवून ते आपल्या खोलीमध्ये गेले. त्या दिवशी सुमनने संध्याकाळी सांगितले, आज असं झालं, पण बाबांची त्यामध्ये काहीच चूक नव्हती. मी म्हणलो, तू पण काळजी घ्यायला हवी ना? तर ती खूप संतापली, हे घर माझं नाही का? त्या रात्री पुन्हा ती माझ्यासोबत मौन झाली आणि मग ताण निर्माण झाला. दुसऱ्या दिवशी ती म्हणाली, बाबांना सांग, खाली जी खोली आहे त्यामध्ये तुम्ही राहा. मला आता प्रायव्हसी हवी आहे. मी शांत राहिलो आणि शेवटी तिने सर्व सामान खाली हलवून दिले. बाबा काहीच बोलले नाही, फक्त इतके म्हणाले, खाली जरा गुदमरते बेटा, पण तू म्हणतोस तर ठीक आहे. त्यांच्या आवाजातलं दुःख मला फाडून गेलं. काही दिवसांनी बाबा म्हणाले, तुम्ही दोघं थोडं फिरून या, सून घरकाम करून थकलेली आहे. त्यांनी दुबईची तिकीट काढून दिले. 15 दिवसाचा प्रवास होता. आम्ही खूप मस्त प्रवास झाला. नंतर आम्ही परत घरी आलो तर घरचं कुलूप बंद होतं. मी बाबाला फोन लावला, पण ते काही आता प्रतिसाद देत नव्हते. बऱ्याचदा मी त्यांना फोन लावला, पण ते उत्तर देत नव्हते. तेवढ्यातच माथुर काका आले आणि एक लिफाफा त्यांनी दिला. त्यात एक चावी, घराची कागदपत्र आणि एक पत्र लिहिलं होतं. बेटा, तुझ्या बायकोला स्वातंत्र्य हवं होतं, आता तिला ते मिळालं आहे. मी हे घर 6 कोटींना विकलं आहे. त्यातून तुझ्यासाठी मी 2 वर्षाचं फ्लॅटचं भाडं आणि पगडी भरली आहे. मी स्वतःसाठी एक छोटा बंगला घेतलेला आहे. नर्स आणि सेवकसुद्धा ठेवले आहेत. मला आता काहीही कमी नाही. फक्त एवढं लक्षात ठेव, पत्नी आयुष्याची साथीदार असते, पण आईवडील हे आयुष्याचे पाया असतात. मी वाईट नाही झालो, फक्त नकोसं झालो. आमचा पायाखालची जमीनच हलली. आज 6 वर्ष झाली. बाबा पुन्हा कधीच भेटले नाही. दरवर्षी श्रावण पौर्णिमेला एक पार्सल बाबा पाठवतात. त्यात एक चांदीचा चम्मच आणि एक पत्र असतं. बेटा, आज तुझ्या आईचा वाढदिवस आहे, विसरू नकोस. सुमन प्रत्येक वेळी रडते आणि म्हणते, माझी खूप मोठी चूक झाली, मी त्यांना दूर केले. मित्रांनो, यातून काय संदेश मिळतो? पत्नीला जप, पण आई वडिलांना विसरू नको. ते मोतीसारखे असतात, तेच आपल्या आयुष्याचा खरा पाया असतात. तरी या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.